आटपाडी येथील जीवन सावंत या मागासवर्गीय प्राथमिक शिक्षकावर बेकायदेशीर निलंबनाची कारवाई केल्याचा आरोप करत Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज सांगलीत आंदोलन करण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेसमोर निदर्शनं करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांना आरपीआयच्या वतीने आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथे रहिवासी असणारे जीवन आकाराम सावंत हे गोमेवाडी जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. सावंत यांना गेल्या वर्षभरापासून कोणतीही नोटीस न देता वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून तुमच्या विरोधात तक्रारी आहेत असं गट शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी धमकावून तीन लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली असा आरोप जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी केला. तसेच जीवन सावंत या शिक्षकाच्या विरोधात कोणतीही सबळ पुरावे नसताना त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने निलंबनाची कारवाई केल्याचा आरोप करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सांगलीत निदर्शनं करण्यात आली. शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सांगली जिल्हा परिषदेच्या समोर करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्मा कांबळे, नितेश वाघमारे, योगेंद्र कांबळे, अरुण आठवले यांच्यासहित अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जीवन सावंत या मागासवर्गीय प्राथमिक शिक्षकावर बेकायदेशीर निलंबनाची कारवाई केल्यामुळे मान्य श्री मोहन गायकवाड शिक्षणाधिकारी दीपक सांगली यांची चौकशी करून निलंबन करण्यात यावे. या संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमुळे आज या ठिकाणी एक चांगला शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून आटपाडी तालुक्यामध्ये जीवन सावंत सरांचं नाव गाजलेलं आहे. त्यामुळं ह्या मोहन गायकवाड हा मस्तवाल आहे, हा जातीवादी आहे, त्याच्यामुळं त्यानं या ठिकाणी जीवन सावंत सरांची चौकशी लावली. अनैतिक संबंधातून त्याचं म्हणणं असं आहे की अनैतिक संबंध ठेवले आहेत, त्याच्यामुळं त्याने चौकशी लावले. परंतु ती चौकशी लावत असताना आत्ताच माझ्या हाती सगळं कागदपत्र आले. ती सहा बारा दोन हजार तेवीसला तक्रारी दि व्यक्तीच्या तक्रार दिली होती. एका थोरात म्हणून एक सांगोल तालुक्यातला माणूस आहे, त्याने तक्रार दिली होती. त्या तक्रारीचा आणि ह्या जीवन सावंत सरांचा कुठलाही संबंध नसताना त्यांना गट शिक्षणाधिकारी आटपाडीला चौकशी लावली. त्या वीस एक तेवीसला शिक्षण विभाग पंचायत समिती आटपाडी याने हा अहवाल क्लिअर दिलेला आहे, त्यांच्या बाजून दिलेला आहे आणि त्यांचं आंदोलन त्याने जे निलंबनाची कारवाई केली ते त्याने जे म्हणणं होतं, चौकशी आयोग होता, ते निरंक अशी चौकशी आयोग दिलेला आहे. त्याच्यानंतर सहा तीन दोन हजार तेवीसला कार्यालयीन पद्धतीचं सुद्धा ह्याच मोहन गायकवाडनं ह्या बाहेरच्या लोकांना तक्रार करता येत नाही, आमचा शिक्षक चांगला आहे आणि त्याच्यामुळं त्याला त्याच्यावर जे आरोप आहेत ते निरंक आहेत, त्याला निर्दोष सुटण्यात यावं असं ह्या मोहन गायकवाडनं सुद्धा निर त्याला निर्दोष सोडलेलं आहे. त्याच्यानंतर दहा पाच दोन हजार तेवीसला आणि नायकवडी समितीने सुद्धा विटाजी या प्रकरणी सुद्धा त्यांना मागणी केली होती चौकशीची, ती सुद्धा मागणी त्यांनी फेटाळून लावली. म्हणजे तीन वेळा चौकशी आयोग नेमून सुद्धा जीवन सावंत सर या मागासवर्गीय शिक्षकाला निर्दोष ह्याच लोकांनी सोडले, परंतु पैसे दिले नसल्यामुळं पैशाची मागणी एक दहा लाख रुपये मागणी केली होती, एक तीन लाख रुपये अनेस नायकवडीला हा देऊ शकला, बाकी सात लाख रुपये देऊ न शकल्यामुळं त्याने त्याच्या निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्याला ह्या शिव मॅडमला ह्या ठिकाणी कुठलेही कसलेही माहीत नसताना शिव मॅडमची काहीतरी भूलथापा टाकून शिव मॅडमचे सही घेऊन शिव मॅडमच्या सहीनं त्यांना निलंबित केलेलं आहे. परंतु ह्या मोहन गायकवाडचा अनेक प्रकार आहेत, अनेक प्रकार उजळ हा बायलवेड आहे, ह्याची स्वतःची बायको ह्याच्याकडे राहत नाही, ही बायको ह्याच्या वैतागात निघून गेले. त्याच पद्धतीनं गेल्या सात आठ महिन्यापूर्वी ह्या मोहन गायकवाडनं एका ह्याच महिलेला, सांगली जिल्ह्यातल्या महिलेला रात्री साडे अकरा वाजता बोलवून तुला तू मला तू हवी आहे अशा पद्धतीनं अश्लील भाषा वापरून तिला मागणी केली. मागणी केल्यानंतर तिनं सगळीकडे तक्रार दिल्यानंतर त्या दिवशी त्याने वीस लाख रुपये सगळ्या माध्यमाला, मीडियाला किंवा ह्या शिक्षणाधिकाऱ्याला, पोलिसाला मॅनेज केलं. असे अनेक प्रकार या ठिकाणी ज्या मोहन गायकवाडने केले. त्याबरोबर ह्या मागासवर्गीय जीवन सावंत सरांनी न्यायालयात गेला, पोलीस स्टेशनला गेला, शिक्षण सर्व निकाल त्याच्या बाजूने लागले आहेत. त्यामुळं ह्या क्लीन चिट असताना जाणून बुजून केवळ अनिशापोटी किंवा आमिषापोटी आणि अनेक तक्रारी ह्या या सात आठ महिन्यामध्ये ह्या मोहन गायकवाडनं कमीत कमी वीस बावीस लोकांना निलंबित केलेलं आहे. केवळ केवळ पैसे दिले नसल्यामुळे केलं. हा अतिशय नालायक माणूस आहे. त्या माणसावर पूर्णपणे ह्याच्या ह्याची पूर्णपणे चौकशी करून, ह्याच्या संबंधित चौकशी करून त्याला निलंबित करावं एवढीच या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि जीवन संसाराला पदमुक्त करून त्याच्या त्या पहिल्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला रुजू करावं अशी या सेवेला आपली मागणी आहे. त्यासाठी आज या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी बसलेलो आहे.